नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता कुलकर्णी आणि शरीरामध्ये वातदोष खूप जास्त प्रमाणात वाढलेला, काळजी घेण्याला इतकं महत्त्व का दिलेलं किंवा मंद झालेली असते असंही म्हणायला काहीच हरकत नाही. शरीरामध्ये. नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता कुलकर्णी आणि कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाळंतिणीची काळजी का घेतली पाहिजे आणि आयुर्वेदामध्ये बाळंतिणीची काळजी घेण्याला इतकं महत्त्व का दिलेलं आहे याविषयी सविस्तर माहिती घेऊया. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारतामध्ये कुठेही आपण गेलो तरी बाळंतिणीची विशेषत्वाने काळजी घेतली जाते. परंपरेनुसार प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनुसार प्रत्येक स्थानानुसारही आपल्याला बाळंतिणीची काळजी घेण्याच्या वेगवेगळ्या परंपरा पाहायला मिळतात. आता तुमच्या घरामध्ये ज्या परंपरेनुसार काळजी घेतली जाते, जशा पद्धतीने तुमची आई, आजी किंवा घरातल्या मोठ्या स्त्रिया काळजी घेण्याचा ॲडवाईस तुम्हाला देतात, त्यानुसार किंवा त्या परंपरेचा तुम्ही अवलंब केला पाहिजे, कारण त्या सगळ्या पद्धती या टाईम टेस्टेड आहेत आणि आजपर्यंत त्याचा सगळ्यांना फायदाच झालेला असतो. त्याच्यानंतर आयुर्वेदसुद्धा बाळंतिणीची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे हे विशेषत्वाने सविस्तरपणे सांगतं. बाळंतीण झाल्यानंतर बाळंतिणीला आयुर्वेदानुसार सुतिका असं म्हटलं जातं आणि कशा पद्धतीने तिची काळजी घेतली पाहिजे, हे काय केलं पाहिजे, आहार कसा असला पाहिजे, विहार कसा असला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींना सुतिका परिचर्या असं म्हटलेलं आहे. साधारण बाळंतीण झाल्यानंतर पहिले 45 दिवस किंवा कमीत कमी 45 दिवस आणि जास्तीत जास्त 90 दिवसांचा हा सुतिकेचा कालावधी सांगितलेला आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला पहिले 45 दिवस खूप व्यवस्थित पद्धतीने बाळंतिणीची काळजी घ्यायची आहे आणि पुढे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर 90 दिवसांपर्यंत पाळल्यात तर आईचं स्वास्थ्य तिच्या आयुष्यभरासाठी उत्तम राहतं. गर्भवती असताना गर्भाच्या वाढीमुळे, गर्भाच्या पोषणामुळे स्त्रीची शरीरशक्ती खूप कमी झालेली असते. त्यातच प्रसूतीच्या वेळी होणाऱ्या वेदना, त्यावेळी करावं लागणारं प्रवाहन, त्यावेळी होणारा रक्तस्राव या सगळ्यांमुळे स्त्रीचं शरीर खूप क्षीण झालेलं असतं.
त्याच्यानंतर पचनशक्ती सुद्धा खूप कमी झालेली असते किंवा मंद झालेली असते असंही म्हणायला काहीच हरकत नाही. शरीरामध्ये वातदोष खूप जास्त प्रमाणात वाढलेला असतो, त्याच्यामुळे बाळंतिणीचं शरीर आणि मन हे दोन्हीही खूप संवेदनशील झालेले असतात, नाजूक झालेले असतात. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एखाद्या नाजूक गोष्टीला किती व्यवस्थितपणे हाताळणं गरजेचं असतं. जर आपण ही जी नाजूक अवस्था आहे याला व्यवस्थित पद्धतीने आचरण नाही केलं किंवा व्यवस्थित पद्धतीने हाताळलं गेलं नाही तर मग ह्या आईला बऱ्यापैकी नंतर शारीरिक आणि मानसिक त्रास होताना आपल्याला दिसून येतात. जसे की पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे, अंगदुखी आहे, सांधेदुखी आहे, सांधे सुजणं आहे, अंगावरती सूज असणं आहे, केस जास्त प्रमाणात गळणं आहे, झोपेच्या तक्रारी आहेत किंवा बऱ्याच महिलांना नंतर काही मानसिक त्रास होताना पण दिसून येतात. अशा प्रकारचे शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ नयेत आणि बाळंतिणीला पूर्वीसारखं आरोग्य लवकर मिळावं याच्यासाठी आयुर्वेदाने सुतिका परिचर्या सांगितलेली आहे. तर सुतिका परिचर्येमध्ये बाळंतिणीची काळजी मुख्यत्वाने 3 भागांमध्ये घ्यायला सांगितलेली आहे. आहार म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर कशा पद्धतीचा आहार द्यायला पाहिजे, जसं की आधी आपण एकदम लिक्विड डाएट देतो, मग सेमी सॉलिड डाएट, मग त्याच्यानंतर घन आहार, पहिले 10 दिवस कशा पद्धतीचा आहार द्यायला पाहिजे, दूध वाढवण्याच्या दृष्टीने कसा आहार दिला पाहिजे, या सगळ्यांचा समावेश याच्यामध्ये होतो. विहार, विहार म्हणजे बाळंतिणीची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे, शेक शेगडी कशा पद्धतीने केली पाहिजे, मसाज कशा पद्धतीने केला पाहिजे, त्याच्यासाठी वापरण्यात येणारी औषधं कोणती आहेत, ते कशासाठी केलं पाहिजे, या सगळ्यांची माहिती आपल्याला विहारामध्ये मिळते. त्याच्यानंतर औषधी याचा पण खूप महत्त्वाचा भाग सुतिका परिचर्येमध्ये सांगितलेला आहे. आईला काहीही त्रास होऊ नये, बाळाचं आरोग्य पूर्णत्वाने आईच्या आरोग्यावरतीच अवलंबून असतं. शुद्ध स्वरूपाचं दूध आईला तयार व्हायला पाहिजे, जेणेकरून बाळाचं सर्वस्वी पोषण हे आईच्या दुधावरतीच अवलंबून असतं. त्याच्यामुळे शरीरातला वातदोष कमी होण्यासाठी, ह्या शारीरिक मानसिक आरोग्य तिचं पूर्ववत लवकर होण्यासाठी आणि उत्तम राखण्यासाठी काही औषध सेवनाचा उल्लेख पण सुतिका परिचर्येमध्ये आपल्याला मिळतो. तर या सगळ्यांचं वर्णन सुतिका परिचर्येमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ह्याच्यासाठी पुढे आहाराचे सेपरेट व्हिडिओज, विहाराचे सेपरेट व्हिडिओज आणि औषधांचे सेपरेट व्हिडिओज पाहणार आहोत.
या काळामध्ये स्त्रीचं शरीर आणि मन जरी कमजोर झालेलं असेल तरी एक गोष्ट लक्षात घ्या की ते तितक्याच लवकर दादही देत असतं. तुम्ही करत असणाऱ्या उपचारास किंवा तुम्ही करत असणाऱ्या चिकित्सेस किंवा जे काही काळजी तुम्ही तिच्या दृष्टीने घेत आहात, ह्या सगळ्या काळजीला स्त्रीचं शरीर आणि मन हे तितक्याच लवकर दाद देतं आणि म्हणूनच स्त्री लवकर निरोगी होण्यासाठी सुद्धा याच गोष्टीचा फायदा होतो. आणि म्हणूनच म्हटलं जातं, सुतिका काळातील सेवा ही सौख्यजननी आहे.
म्हणूनच सुतिका काळाकडे दुर्लक्ष न करता एक आईच्या उत्तम दीर्घायुष्य आरोग्य प्राप्तीसाठी ही एक सुंदर गुंतवणूक आहे असं म्हणून त्याच्याकडे जरूर लक्ष द्या आणि ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे आत्मसात करून फॉलो करण्याचा प्रयत्न करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बाळंतिणीचा आहार कसा असला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.